नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक सांगमनेर. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या तयारीसाठी दिव्यांसारथी संघटनेची महत्त्वाची बैठक महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या निवासस्थानी पार पडली. या बैठकीत दाभोळकर, कवडे सर, अन्सार सय्यद आणि चांगदेव खेमनर, पांडुरंग कासार, अकबर शेख, ताम्हाणे, हारून आतार यांनी नगरपालिकेतील सर्व 1500 दिव्यांग सक्रियपणे काम करू असे आश्वासन नामदार बाळासाहेब थोरात यांना दिले. ज्या बैठकीचे नियोजन संग्राम मूकबधीरचे कवडे सर आणि चांगदेव खेमनर यांनी केले होते. या बैठकीमुळे निवडणुकीतील पुढील रणनीतीला वेग येणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
यामध्ये दिव्यांग सारथी संघटनेचाही सिंहाचा वाटा असणार आहे. या ठिकाणी आदरणीय अन्सारभाई असतील, आदरणीय पांडू कासार असतील, आदरणीय दाभोळकर असतील आणि खरं म्हणजे अकबरभाई असतील, सर्वच तोलामोलाची माणसं आहेत. प्रत्येकाचं नाव या ठिकाणी घेणं अत्यंत गरजेचं आहे, परंतु थोडंसं वेळेअभावी आणि प्रत्येकालाच जाण्याची घाई असल्यामुळं मी या ठिकाणी कर्णबधीरचे सुद्धा या ठिकाणी प्रणव कांबळे आहे, मोहसिन.
विनायक दाभोळकर साहेब व त्याचप्रमाणे अकबरभाई भालेराव, पांडुरंग कासार, गुंजाळभाऊ ताम्हाणे सर, गेल्या एक वर्षामध्ये आपण विधानसभेमध्ये आम्ही 300-350 या सुदर्शन बिल्डिंगला आलो होतो साहेब. परंतु त्यानंतर साहेब आपण एवढे इव्हेंट्स घेतले, मी क्षमा मागतो साहेब तुमच्याशी का आपण एवढे इव्हेंट घेतले पण दिव्यांग सारथी संघटनेला त्यामध्ये कधी सहभाग करून घेतला नाही किंवा निमंत्रण दिले नाही. तर आम्हाला असं वाटलं की आम्हाला सोडून दिलं साहेबांनी. तर आमचे जे अडीअडचणी साहेब, तहसील ऑफिसचे खूप कामं असतात, पण गेल्या एक वर्षापासून साहेब दिव्यांगांचे जे राशन कार्ड प्रलंबित प्रश्न पडले नाही तिथं साहेब. तहसीलदार हा कोणत्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स देत नाही आणि दिव्यांगांसाठी जी सवलती आहे ते फक्त साहेब कागदावर आहे. आम्ही दिवस
या ठिकाणी उपस्थित मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझे सहकारी दिव्यांग सारथी संघटनेचे सर्व सहकारी मित्र, साहेब मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. आपल्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही सर्वांनी एक ठिकाणी काम केलं आणि आम्ही ज्या ज्या गावात गेलो, ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला असे सर्व फोटो, सर्व त्याचा संच आम्ही संतोष सासे यांच्याकडे पाठवला होता. आम्ही शब्द दिला होता, आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, पण साहेब आम्ही नाराज आहे. आम्हाला वर्षभरात आपल्याकडून किंवा आपल्या यशोधन कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारचं कोणत्याही कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं नाही गेलं, त्यामुळे आम्ही थोडंसं नाराज आहोत.
नाराजी व्यक्त केली पाहिजे साहेबांपुढं. आणि आज जे या ठिकाणी साहेब खुर्च्या मोकळ्या दिसतात, आज आम्ही सर्वांना आमंत्रित केलं होतं, पण चंपाषष्ठी.
सारथी या संस्थेची जी बैठक आहे त्या सदस्यांची बैठक आयोजित केली. इथे ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंदजी थोरवे आलेले आहेत, दाभोळकरजी, अन्सारजी आणि तुम्ही सगळी मंडळी या निमित्तानं आपण एकत्र आलेलो आहोत. तुम्ही चांगलं केलं, दिव्यांग सारथी ही संस्था स्थापन केली आणि 1500 सदस्य तालुक्यामध्ये फार मोठी संख्या आहे आणि 350 तुमचे शहरामध्ये आहेत. एक चांगली संकल्पना आहे की ही संघटना असावी, तिचे पदाधिकारी असावे, दिव्यांगांच्या प्रश्नांमध्ये त्यांनी लक्ष घालावे आणि त्यांच्या ज्या योजना, कारण केंद्र सरकारच्या राज्य सरकार कोणतं असलं तरी त्यांच्या दिव्यांगांच्या खूप योजना असतात हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्या आपल्यापर्यंत पोहोचवणं ही खरी जबाबदारी असते. एक गोष्ट तर मान्य करावं लागेल की डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी सगळ्यात अवघड काम स्वतःकडे घेतलेलं आहे. आतापर्यंत B.Ed D.Ed college काढणारे खूप भेटतात आपल्याला, परंतु मतिमंद शाळा कोण काढतं? मूकबधीरची शाळा कोणी काढतं का? मतिमंद सांभाळणं सोपं आहे का? सगळ्यात अवघड काम. ज्या कुटुंबामध्ये मतिमंद असतो त्या कुटुंबामध्ये खूप टेन्शन कायम राहत. मूकबधीर असला तरी टेन्शन राहत. डॉक्टर तांबेंनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती केली असेल तर ती मतिमंद आणि मूकबधिरांची शाळा काढली, ती आतापर्यंत चांगल्या पद्धतीने चालवली संग्राम संस्थेच्या माध्यमातून. कधी डॉक्टर तांबेंना मी म्हणत असतो, तुम्ही काही देवपूजा करायची गरज नाही, कारण तुम्ही ही शाळा चालवता, जे कुटुंबात सुद्धा सांभाळू शकत नाही त्यांना तुम्ही सांभाळता, हेच खूप मोठी देवपूजा आहे, खरं सांगतो तुम्हाला. आणि ते हे काम कुणीच करायला घेत नसतं. सगळ्यांना सोप्या गोष्टी लागतात, त्यातून चार पैसे मिळाले पाहिजे अशा गोष्टी पाहिजे असतात. अशा वेळेस असं अवघड काम त्यांनी केलेलं आहे. याचा अर्थ मतिमंदांचं आणि मूकबधिरांचं काम करण्याचा अर्थ तुमच्या संघटनेचं सगळ्यात मोठं काम डॉक्टर सुधीर तांबे करतात असं माझं मत आहे. त्या व्यतिरिक्त सुद्धा त्याच्यामध्ये अपंगामध्ये अनेक विषय असतात. कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, कोणाला डोळा नाही, अमुक नाही तमुक नाही. नवी नवी भर पडत असते. अन्सर बाई चांगले होते, पण पाय मोडला ना आले आपल्यामध्ये, <laughs> त्यामुळं एक नेता मिळाला तुम्हाला, पाय मोडल्यामुळे नेता मिळाला.
परंतु काही असलं तरी आपले प्रश्न असतात, सर्टिफिकेटचे प्रश्न असतात. या व्यतिरिक्त सुद्धा असं दिसतं की अनेक जण खोटे सर्टिफिकेट घेऊन नोकऱ्यांमध्ये घुसतात आणि खरे आपण बाजूला राहतात, बरोबर ना? ह्या सगळ्या गोष्टीवर काम करण्याची गरज आहे. हा निमंत्रण काल म्हणलेत दाभोळकर म्हटले की बा निमंत्रण आम्हाला कार्यक्रमाचे आले नाही, ते यादी आपण करू. जे जे कार्यक्रम असतील त्यांचे मी तुम्हाला मेसेजेस जातील, याची व्यवस्था आपण करू, म्हणजे तुम्ही सहभागी होऊन जाल. दुसरं असं आहे की आपण यशोधनला एक टेबल तुमचा सुद्धा ठेवता येईल आपल्याला, का तिथं काही असं ते झालं का प्रश्न ते सोडवता येतील आपल्याला. म्हणजे तुमची आयती व्यवस्था, बसायची व्यवस्था होती एकाची, म्हणजे एक जण बसत जाईल हा, आणि त्यांना ते सगळे पाहायचे, याच्यावर काय कारवाई करता येईल पाहता येईल, हे सगळं आपल्याला करता येईल. शहराची निवडणूक आहे, नगरपालिका खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कसं शहर चालवायचं हे ठरवणारी गोष्ट आहे. आतापर्यंत डॉक्टर तांबेंपासून तर दुर्गाताईपर्यंत इतकं शहर सुंदर सांभाळलं, एकदाही असं नाही का आत वाद म्हणजे बाहेर आला वाद, काही नाही, चर्चा होत असते आतमध्ये, कधी कधी गरम चर्चा होते, तर सगळे निर्णय घेऊन बाहेर एकत्र पद्धतीने आले. कोणी विरोधक कधी कधी होते, पण ते सगळे एकत्र बाहेर येऊन शहराच्या विकासाला गती देण्याचं काम केलं. तर म्हणून संगमनेर शहर शांत, बंधुभावाचं, मैत्रीचं, विकासाचं, स्वच्छता, पाणी, गटार योजना, वीज याच्यामध्ये काही झालं तर 90-95% चांगलं काम झालेलं आहे. 90-95%, 5% कुठं राहिलं असेल, मी काही एकदम म्हणणार नाही की 100%, आणि 100% कधीच काही पुरं होत नसते, लक्षात ठेवा. ह्या सगळ्या याच्यामध्ये ही वाटचाल आपल्याला पुढे आणखी चांगली करायची. आता काय ऐकायला मिळतं, इथं ड्रग्सचा सापा सापडला, इथे ड्रग्सचे इंजेक्शन जे 350 असतील ते, आणि बाहेर त्यांना सांगा जे मित्र असतील हे असतील त्यांच्याशी बोलायला. आपल्याला नगरपालिका ही जिंकायची आणि मैथिलीताईच्या नेतृत्वाखाली आपल्याला हे शहर चांगल्या पद्धतीनं चालवायचं. हे काम आपण सगळ्यांनी करा, त्यामध्ये आपला सगळ्यांचा सहभाग राहू द्या, एवढंच या निमित्तानं सांगतो, दोन शब्द संपवतो.